नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत कुकडी सहकारी साखर कारखान्याविरुध्द उपोषणाचा इशारा, ऊसाचे थकीत पेमेंट देण्याची माजी संचालक वाळके यांची मागणी. या या याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda तालुक्याचे माजी आमदार राहुल दादा जगताप यांच्या कुकडी सहकारी साखर कारखान्याचे मागील वर्षाचे ऊसाचे पेमेंट थकलेले आहे. तालुक्यातील व तालुक्याबाहेरील शेतकरी सुद्धा ऊसाचे पेमेंट मिळावे यासाठी चकरा मारत आहेत. स्वतःचे व व उखल गावातील शेतकऱ्यांचे हक्काचे पेमेंट मिळावे यासाठी कुकडी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सुभाष वाळके हे कारखान्याचे चेअरमन जगताप यांच्याकडे सारख्या फेऱ्या मारत आहेत. मागील वर्षाचे ऊसाचे पेमेंट मिळण्यासाठी गेली काही दिवसापासून शेतकरी चकरा मारून चेअरमन जगताप यांच्याकडे विनंत्या अर्ज करत आहेत. मात्र जगताप फक्त वायदे करत असून शेतकऱ्यांना भेटण्याचे टाळत आहेत. झालेली अतिवृष्टी, शेतमालाचे नुकसान, मुलांच्या शिक्षणासाठी लागणारा पैसा, वयोवृद्धांचे आजारपण यामुळे शेतकरी वर्ग वैतागला असून आमच्या हक्काचे पैसे द्यावेत अशी विनवणी ते करत आहेत. परंतु राहुल जगताप यांना घाम फुटत नसून शेतकऱ्याच्या तोंडाला ते पाने पुसत आहेत. वैतागलेले शेतकरी व माजी सरपंच अनिल ढवळे यांनी Daksh Times twenty four लाईव्हला बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी माजी सरपंच अनिल ढवळे, उक्खलगाव. गेल्या चालू तेवीस चोवीस या वर्षामध्ये आमच्या कुकडी सहकारी साखर कारखान्यासाठी आम्ही उक्खलगावमधील सर्व शेतकऱ्यांनी ऊस घातलेला असून गेल्या जानेवारी महिन्यापासून म्हणजे चालू आठ महिने झालेले आहेत आत्ता, पण आम्हाला अद्यापपर्यंत कुकडी सहकारी साखर कारखान्याने हा पेमेंट अदा केलेला नाही. आमच्या गावातील अतिवृष्टी पाहता दुष्काळी पट्टा पण आहे आणि आत्ता पिकाची जवळजवळ ह्या अतिवृष्टीमुळे नुकसान हो झालेली असताना सुद्धा आम्हाला या कारखान्याने अद्याप आमच्या हक्काचे ऊसाचे पैसे अद्याप दिलेले नाहीत. तरी आम्ही गेल्या आठ दहा दिवसापासून रोज कुकडी कारखान्याचे चेअरमन राहुल जगताप यांच्याकडे सातत्याने जात असून ते नुसते दुपारून ट्रान्सफर करतो, उद्याच्याला देतो किंवा आर टी जी एस करतो असे ओढवओढवीचे उत्तरं देऊन आम्हाला परत पाठवण्याचं काम करत आहे. तरी उद्याच्याला आम्हाला आमच्या मुलांचे शिक्षण आहे, त्याच्यानंतर आरोग्याची सुविधा, घरच्या वयोवृद्ध मंडळीला उपचारासाठी पैसे लागतात, नवीन शेतासाठी ऊसाला खतं घालणे आले, बांधणे आले, यासाठी पैशाची जरूर असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी ऊसाचा एक रुपयाही देण्यात आलेला नाही. माझ्याबरोबर या ठिकाणी लाकूड जोडे असतील, सुभाष शेठ वाळके आहेत कुकडीचे माजी संचालक, यांच्यासुद्धा ऊसाचे अद्यापपर्यंत पैसे दिलेले नाही.
पूर्ण त्या ठिकाणी कार्यस्थळावर गेलो असता बऱ्याचशा तालुक्यातील किंवा नेवाशा तालुक्यातील शेतकरी त्या ठिकाणी पैशासाठी ये जा करतात, परंतु ते सुद्धा त्या ठिकाणी मेटाकुटीला येऊन पूर्ण हताश झालेले आहेत. तरी तालुक्याचे माजी आमदार राहुलदादा जगताप यांना विनंती आहे, लवकरात लवकर आमच्या कष्टाचे ऊसाचे पैसे त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या दोन दिवसात वर्ग करावे, अन्यथा आम्ही एवढ्या एक आठ दिवसामध्ये कारखाना कार्यस्थळावरती ऊसाच्या पैशासाठी आंदोलन तीव्र करणार आहोत, याची त्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
कुकडी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सुभाष वाळके यांनी बोलताना आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, सुभाष तुकाराम वाळके, उखलगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी तेवीस चोवीस साली कुकडी का साख साखर कारखान्याला ऊस दिलेला आहे. ऊसाला जाऊन आज आठ महिने झाले, जानेवारीत ऊस घातलेला आहे. अद्याप मला काही पेमेंट द्यायना. मी वीस तारखेपासून तर आज अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांच्या सारख्या घरी चकरा मारतोय. निकळ दुपारी या, चार वाजता या, सकाळी या, ही उत्तर दिलं जातं आहे बुवा. याला काही तोडगा काही निघाना काही. हां, मी एक कारखान्याचा माजी संचालक आहे सुभाष तुकाराम वाळके. संचालकाची जी अशी अशी अवस्था मानले, गोरगरिबांची, नेवाशा तालुक्यातल्या लोकांची काय अवस्था आहे. हां, माझ्यासारख्याला जर तिथं काही कुठं व्हॅल्यूच नाहीत म्हणल्यावर मग बाकीच्यांचा काय विचार होणार आहे. हां, लवकरात लवकर पेमेंट देण्यात यावं ही विनंती चेअरमनला, नाही तर उपोषणाचा इशारा.
कुकडी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राहुल जगताप यांनी गोरगरीब शेतकऱ्यांची अडीअडचणीला तरी हक्काचे पैसे देण्याची गरज असल्याचं मत शेतकरी यावेळी व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.